नमस्कार मंडळी, आज आपल्याला बिया भाजायच्या आहेत. म्हणजे ज्या रोस्टेड बिया असतात ना, आपण गावाला जनरली आपण बिया भाजतो, काही अख्खे गर पण काढतात, ज्या मशीनवरती फोडतात फॅक्टरीमध्ये नेऊन, पण आपण खायला या बिया आहेत ना, या बघा, या बिया आपल्याला भाजायच्या आहेत खाण्यासाठी. ह्या मस्त ह्या दोन तीन दोन तीन दिवस उन्हामध्ये चांगलं सुकवलंय. उन्हामध्ये सुकवलं ना की हिचा चीक आहे तो चीक थोडासा कमी होतो, त्यामुळे आपण उन्हामध्ये सुकवलंय आणि आता भाजून घेऊया. आणि भाजलेल्या बिया खायला खूप भारी लागतात, त्यांची जी टेस्ट आहे ते जे आपण दुकानात बाजारात जे काजू भेटतात त्याच्यापेक्षा खूप भारी लागते. तर चला एवढ्या भाजून घेऊया. हा पत्रा आणलाय, इकडे चुला बनवायचा आहे आणि आता विस्तव पेटवून घेऊया.
आता आपला विस्तो आहे तो चांगला पेटला आहे आणि आपण त्याच्यावरती आता हा पत्रा आहे तो पत्रा ठेवलाय आणि पत्रा थोडासा गरम झाला की मग ह्या बिया आहेत त्या बिया थोड्या थोड्या टाकायच्या आणि भाजून घ्यायच्या. इस्तो चांगला पेटला आहे आणि बिया पण हे बघा भाजायला लागल्यात. पण ह्या काजूच्या बिया भाजताना ना एक काळजी घ्यायची हा, शक्यतो फुल हाताचं काय असेल शर्ट टी शर्ट तुमच्याकडे जे काही कपडे असतील ते फुल हाताचे घालायचे, पूर्ण कव्हर असतील तर ते केव्हाही चांगलं, कारण ह्याचा जो चीक आहे तो चीक एवढा जोरात आणि भयंकर उडतो ना, आणि चीक एकदा आला ना तर त्याच्याने चीक जर हाताला किंवा कुठे लागला बियांचा तर जखम पण होते, म्हणून ती काळजी एक घ्यायची. आणि लांब अशी काठी असेल तर ती काठी घ्यायची, जेणेकरून आपण एवढं लांब राहिलं सेफ्टी पूर्ण. हे बघा कसं चीक उडतंय. आणि जास्त पण भाजून द्यायच्या नाही, जास्त जर आपण करपवल्या ना भाजल्या तर मग बिया आतमध्ये करपण्याचे पण चान्सेस असतात. सो एकदम काळजीपूर्वक भाजा, पण या बिया भाजून खाण्याची मजा ना वेगळीच असते. आता भाजल्यात बऱ्यापैकी. ताला आणलाय, करपायच्या आधी भाज भिजून घेऊया.
आता थोड्याशा बिया राहिल्यात तर सेकंड राऊंड टाकून घेऊया. आणि पेटतात एकदा बिया आणि पेट घेतलं ना तर चीक असतो तो, एकदा पेट घेतला ना तर मग ते विजत पण नाही आणि मग लवकर उतरून घ्यायच्या, नाही तर मग करपतात. हा आता तिकडे त्या पण पेटल्या आहेत, आता बघूया करपल्यात की कसं आहे. विजल्यात तसंही. आता ह्या बिया आहेत त्या पण टाकून घेतो. म्हणून शक्यतो प्रमाण असेल ना भाजताना तर थोडासा कमीच ठेवायचा, जेवढा कमी असतील तेवढ्या भाजायला व्यवस्थित भेटतात. झाल्यात भाजून सगळ्या, बस करूया आता. बिया सगळ्या आपल्या भाजून झाल्यात आणि आता एक एक जमा करूया. बिया भाजल्यात, आता कशा भाजल्यात ना त्या जरा फोडून बघतो.
अरे मस्त भाजले बघा बी, आणि अक्कीच्या अक्की आले, मस्तच भाजले. खाऊन बघूया कसे झाले. हम्म, एक नंबर लागते हा, एक नंबर. म्हणजे ना आता जे Kokan आतली लोक आहेत ना त्यांना माहिती असते. आता ते शिमग्याला किंवा मे महिन्यामध्ये जेव्हा गावी येतात ना तेव्हा त्यांच्याकडे मुंबईला जाताना जो आपण भेट म्हणतो तर हमखास काजूच्या बिया ह्या भाजलेल्या असतातच असतात आणि भाजून ज्या बिया लागतात त्या खूप भारी लागतात. दुसरी पण एक फोडून बघतो. हा मस्त भाजल्या तर, ही पण बी चांगली भाजली आहे, अक्की आली ही पण भारीच. या बिया खायला. एवढ्या बिया भाजल्या आपण. आता ह्या थोड्याशा थंड झाल्या की मग फोडायच्या, मग व्यवस्थित निघतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि या बिया खायला. चला घरी.